काकू, निर्मला काकू, निर्मला काकू, आ निर्मला काकू. आई थांब रे, माय मोठी आई होय ना, माय मोठी आई होय. मग मीच सांगतो माय मोठी आईले. तू बोल नको. ऐ ऋतू, थांब रे. ती मोठी आई होय म्हणून मग काय झालं? माय काका काय म्हणे, सगळे बायाले तुम्ही तिघे जण बोलून आण म्हणे. आणि तू मोठी आई मोठी आई करतो. ती मोठी आई होय तर मग मी काय करू? माय बी काकू आहे. तुम्ही दोघंही नका बोलू, मीच बोलवतो. निर्मला काकू, काकू, आ काकू. कायचा कल्ला होय बाई या पोरायचा? काय झालं ना काय नाही तर? हा, कायचा कल्ला होय बापा हे? काही समजून नाही राहिले. एक तर रोशनी नाही घरी, सूरज नाही घरी, त्याचा बाप नाही घरी. हा, हातपाय धुतो म्हणलं, चांगले गरम पाणी ठेवलं थोडस. हा, हातपाय धुतो, थांब. थांबा रे, आली रे, हातपाय धुवून राहिली होती, थांबा. मोठी आई, लवकर ये ना बाहेर व, लवकर ये ना, लवकर ये. काऊन ओरडून राहिले रे तुम्ही तिघच्या तिघ? काय झालं? हा, काऊन ओरडून राहिले? काकू, काकू, थांब ना रे. मोठी आई, मोठी आई. नाही, काकू, काकू, तुम्हाला का नाही, हे इथं नाही का, गणपती जवळ नाही का, आरती नाही ना 7 वाजता, तर बोलावते तिथं सगळ्याले, तर तुम्हाला सांगून राहिलो. म्हणलंच पोट शाय नाही, माहीच मोठी आई असून मला सांगू नाही दिलं. मोठे आई, ये जाऊ तू आरतीले. आता मी आईच्या घरी चालली. मोठे आई, ये जो. पहिले चंदा काकूच्या घरी चाललोय सांगाले. आणि चंदा काकूच्या घरी चालली का सांगाले? अन बरं, तिथं रोशनी वहिनी आहे, तर रोशनी वहिनीला आवाज देतो, हा? हो, हे पिंके, रोशनी वहिनी तिच्या मायच्या घरी आहे बसून, चंदाच्या घरी. आवाज देतो तिले, तुझी सासू आली म्हणा, बोलावते म्हणा, हा? हा, हा, काकू, मी बी सांगेन, मी बी सांगेन, हा, मी बी सांगेन. बरं, बरं, मोठी आई, वहिनीला सांगतो, वहिनीला सांगतो. बोलावलं म्हणून मोठी आई ना. हा, मग धावत धावत जा आणि सांगून या तिले. जा. आणि काय आरतीचं काय सांगायचं आहे तर सांग. किती वाजता आहे रे आरती? 7 वाजता मोठी आई, 7 वाजता. 7 वाजता काकू, 7 वाजता. असं, 7 वाजता आहे का? आणि बरं, बरं, येतो, येतो. जा तुम्ही जा. आणि रोशनीला आवाज द्या, पटकन बोलावते म्हणा, हा? निर्मला काकू पटकन बोलावते म्हणा, हा? हो काकू, सांगतो, सांगतो, सांगतो. आई, तू मायावाल्या सासूले आता काही म्हणू गिनू नको, हा. ते रोशनले बोलावलं नाही ना, तर त्याच्यात माझ्या आई सासूची काही गलती नाही आहे, हा. माझ्या सासूले काही म्हणू नको. ते पोरा पोरायचा वय तर स्वयंपाक तर ते सूरजजीले समजायला पाहिजे होतं, पण ते सूरजजी होते आता त्याच्याच तालात होते, त्याले काही आठवण राहिली नाही रोशनची, तर त्यानंच नाही बोलावलं. माझ्या सासूची काहीच गलती नाही.
आणि हे गोष्ट कोण सांगितली हो तुले? त्या सासून सांगितली असन 10-12 गोष्टी करून, नाही आहे ना तुले?
काकू, तुम्ही तुमचं काम करत जा बरं, आमच्या घरातल्या मॅटरमध्ये पडत नका जात जाऊ. मागं तुमच्या मागं लागून ना मी ना माझ्या सासूसोबत किती झगडा केला होता, माझ्या नवऱ्यासोबतही किती झगडा केला होता तुमचा. आणि तुम्ही नाही का मंदा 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 नका करत जात जाऊ, तुम्ही तुमच्या घरचं पाहत जा.
पोट्टी बोलणार आहे तर हे तर पहिलेपासूनच माहीत आहे म्हणा मला. हा, लयच चाबरी आहे हे पोट्टी. ते सारखं सांगायला गेलं तर ते आपल्या चाटीत येतच नाही. हा, थांब ना तू गंगा, थांब ना. आणि काहून नको बोलू म्हणतो हो तू रोशनी, काहून नको बोलू म्हणतो?
अहो, माझ्या सासूची काय गलती आहे आई त्याच्यात? माझ्या सासूची काहीच गलती नाही आहे. आणि माझ्या सासूचं एवढंच असतं तर रोशनले नाही सांगितलं ठीक आहे मग. हा, मग माझ्या सासूची बहीण आपली ते बबिता मावशी, तिचा नवरा, तिची सासू, एवढी जण होते गावात. हा, अन पाहतो म्हटलं तर सगळेच लोक जास्त करून सासूच्या मायावाल्या चांगले ओळखीचे आहे. मग माझ्या सासूनं स्वयंपाक केला असता सगळ्यालेच बोलवलं नसतं का? माझ्या सासूला श्रावण सोमवार चालू होते, तिचं तर लक्षही नाही होतं त्या स्वयंपाकाकडं. तिनं तर फक्त विस्त पेटून दिला आणि मसाला ते मसाला मीनच काढला मिक्सरमधून, फक्त लसण वसणच निवडून दिलं. माझ्या सासूला माहीतही नाही काही, म्हणून म्हटलं.
हो का? आणि त्या सासूला काहीच नाही माहीत नाही? मला वाटलं त्या सासूला माहीत असन. नाही, अनिल गिली दिसला ना तिथं जेवायला राणीचा बाप की. हा, तर मला असं वाटलं बा माया पोराने एकट्यानं काय केलं तर बा. बरं, त्या बापाला नाही बोलावलं तर नाही बोलावलं, पण मग रोशनला बोलवायला लागत होतं. रोशन वाट पाहत होता का नाही म्हणून.
हे माझ्या नवऱ्याचं चुकलं नाव आहे? आ, हे सूरजजीची गलती आहे, सूरजजीच्या लक्षातच नाही राहिलं रोशनचं. मग आता तुले मागं मी एवढं गहू दिले होते चार पाच पायल्या, आ, आणि तांदूळ गहू माझ्या सासूला माहीत नाही का? माहीत आहे माझ्या सासूला, दिसली मी, पण म्हणलं नाही ना माझ्या सासूनं. मग आणि तुनं काय राणीला टोमणा मारला बिनफालतूचा, माझ्या रोशनीला काही उद्या घरी नाही येतील, तिच्या मतानं काही करता नाही येत, असं नाही तसं नाही, काय गरज चालली होती तुले मनाची? सासू होती ना तिथं, मग मला राणीनं सगळं सांगितलं.
माय, मला असं वाटलं बाई त्या दिवशी रोशनले बोलावलं नाही म्हणून मी रागारागात बोलून गेली बाई. राणी दिसली बसून, सगळ्या बाया दिसल्या, तर तिच्यासोबत बोलता बोलता आता मारला टवका. मला काय माहीत त्या सासूनं नाही केला बा स्वयंपाक, हे मला माहीत होतं का? मला वाटलं का त्या सासूच्या सातचं होय बा हा स्वयंपाक केलेला. आणि जाऊ दे बाप्पा, जाऊ दे, मी बोलत जाईन मी त्या सासूसोबत. आल्या हो तुम्ही दोघे जणी तिच्या चाटीत व निर्मलाच्या. निर्मलाच्या ते लयच आहे, मिठी छुरीच आहे ते. तू थांब ना हो गंगा, काय मंदा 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 मंदात करतो तर भल्लीच आहे बाप्पा तू बी. बरोबर आहे रोशनीचं, रोशनीचं काही चुकलं नाही, बरोबर आहे. निर्मलानं खरंच काही म्हणलं नाही तिले मग. आणि खरंच तिचा स्वयंपाक नाही होय, मला दुरून दुरून माहीत पडलं. अंजनीबाई अंता गिंता सांगे, मग हे पोट्ट्या पोट्ट्यानं केला म्हणे स्वयंपाक म्हणे तो म्हणे. आपल्या निर्मलाबाईचं काहीच नाही होतं म्हणे ते त्याच्यात म्हणे. निर्मलाबाईनं फक्त ते चूल पेटून दिली होती म्हणे ते शेगडी, बाकी काहीच नाही. आता या पोट्ट्याले जवायचं लय शायन आहे माझ्या जवाई, दोन घरं जास्त शायन आहे. ती गलती माझ्या जवायची आहे, जवायनं नाही सांगितलं आता. मग आता निर्मलाबाईची काही गलती नाही त्याच्यात. आणि तू नको झगडे लावत जात जा. तुला मागाही सांगितलं, माझ्या घरी यायचं सर तर सरकं सुरकं बसत जा, अशी इकडली तिकडं तिकडली इकडं लावत नको जात जाऊ. अमाय बाई, तुम्ही दोघे मायलेकी सारखेच आहे का हो? मायाच नाव बदनाम करता. आ, एवढंच आहे तर ऐकता काय नाही मग तुम्ही मायवाला? आ, मले म्हणते अजून इकडली तिकडं, मी कायले लावली हो? मला तर माहीतही नाही बापा कोण कोणाला सांगितलं जेवाले आणि कोण नाही सांगितलं आणि कुठं स्वयंपाक होता आणि कुठं नाही. नाही मी तुमच्या याच्यात राहत आणि नाही माया नवराही राहत. तुमच्याच आता तुम्हीच सांगू राहिल्या, गोष्टी करून राहिल्या तईच्या.
त्या काकूच्या समोर ना गोष्टी करणंही गलत आहे बापा. हुट बापा हट. कुठं फिरून राहिले रे तुम्ही तिघच्या तिघ रे? हो रे पलटण, कुठं फिरून राहिले? हो पिंकी, कुठं चालली होती? आई गी बोलवत नाही का तुले? बबिता मावशी मंगानीच तर तुले पाहत होती, मार फिरून राहिली होती, पिंकी कुठं गेली, पिंकी कुठं गेली म्हणून. रोशनी वहिनी, आता आम्ही घरीच चालली. आईले सांगाले, सगळ्याले सांगितलं, फक्त तुमच्या घरीच राहिलं होतं सांगायचं. रोशनी वहिनी, न चंदा काकू आणि पिंट्याची आई आणि यायले सांगायचं राहिलं. गणपती जवळ 7 वाजता हे आहे. मला सांगू दे ना आईले. तू नको सांगू, मंदा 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 टेंपा मारत राहतं नुसती. थांब. नाही नाही, मी सांगतो, मी सांगतो. सांगू दे ना रे, सांगू दे ना मला. नाही, मी सांगतो, मी सांगतो ना आईले. आई आहे का इथं? माझी वहिनी बी आहे ना पगल्या. पटकन सांगतो आता, थांब. यायच्या पहिले मीच सांगतो. तुम्हाला सगळ्याला आरतीले बोलावलं, माहित आहे का? सगळ्याला आरतीले बोलावलं. लय भाद्र पोट्टा आहे, म्हणता तर सांगून दिला पटकन. हा, 7 वाजता बोलावलं, 7 वाजता.
हो बाई, गणपती बसला. हा, पोरा पोरा आहे ना, गणपती बसवला बाई. 7 वाजता जा लागन आरतीले. चाल बाई, आज पहिली आरती होई तर काही नाही काही बनवा लागन पहिल्या आरतीले. काय बनवतो? काय बनवून राहिली पहिल्या आरतीले? शिरा मिरा बनवा म्हटलं थोडासा. हा, रव्याचा शिरा मिरा प्रसाद आले. मग एक काम कर, आज तू बनव, उद्या मी बनवीन मग. हा, आज तू बनव.
जा रे जा, आम्ही येतो.
चालन ना, चालन, काही नाही होत. एक दिवशी बनवू सगळ्या जणी. आणि का रे पिंट्या, तुला किती वेळची पाहून राहिली रे मी? नुसता गणपती जवानपासून आणले आणि ते गणपती बसवलं ना बाई, हे पोट्ट घरीच नाही आहे याचा पाय. हा, घरी राहिले नुसतं गणपती जवळ लुडबुड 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 गणपती जवळ करते आणि तिथंच राहते, तिथंच खेळते. आता गणपती उठेपर्यंत ये लेकरायचं तेच काम आहे. खेळू दे ना, खेळते तर खेळू दे.
आता आरती झाल्यावर मस्त लड्डू भेटते. लड्डू नाही भेटत वा. गंगा काकून नाही का, याच्या आईनं, ह्या पिंट्याच्या आईनं शिरा बनवला, शिरा. शिरा भेटते आज. उद्या भेटन लड्डू मग. नाही का, माझ्या काका म्हणे उद्या लड्डूचा पेढा घेऊन येईन म्हणे मी म्हणे. इथं सा गणपती जवळ ठेवासाठी प्रसाद म्हणून दोन पेढ्याचे डबे घेऊन येईन म्हणे काका म्हणे मायवाले. हो का रे? मग आजच कोण नाही बोलावले? आज नाही, आज पहिला पहिला दिवस आहे ना, म्हणून गंगा काकू प्रसाद बनवणार आहे मस्त. हा, मस्त बनवते गंगा काकू आहे ना. ते गंगा काकू आहे रे, माई तर आई वैते, माई आई मस्त बनवते, माई मला बनवून देत असते. मग परवा माई मोदक बनवन.
निर्मलाबाई कोणाच्या गेलते हो? निर्मलाबाई, अय निर्मलाबाई.
बापा, हे कशी आली रे बापा आज जवळ आली डायरेक्ट बोलाले, काय म्हणते न काय नाही तर. काय माहित बापा काय चालू आहे हिच्या मनात तर. आज तर स्वतःहून आली बोलाले, नाही तेव्हा तर 2 दिवस झाले तर घुबडली घुबडल्यासारखीच राय. काय नाही, ते अवधूतच्या वावरात गेलो होतो हो. आ मी गेली होती, अजून हे होती आपली शकुनीबाई अन गंगा होती अन हे होती आपली अंता कौसुबाई होती. गेलो होतो आपण आम्ही अवधूतच्या वावरात. तू कोणाच्या गेलती?
ग्रामसेवकचं होतं ना, मग ग्रामसेवकच्या काही तिकडल्या बाया आणि काही आपल्या इकडल्या बाया अशा मिळून गेलो होतो ना. कधी येते का बाई बायका ह्यावाल्या? भल्ल्याच बायका आहे बापा, नीट लागे लवकर यायचं तर. हा मस्त आरती केली असती काही तर काही नाही. इथे येऊन या गोष्टी चालू आहे बापा ह्या बायाच्या. कशा आहेत, आरती करायला आल्या का गोष्टी करायला आल्या? तर स्वयंपाक गिंपाक झाला असेल ना तुझ्या चंदा? माया तर व्हायचंच आहे बिचारी स्वयंपाक. मग चला म्हटलं पहिले आरती करून घ्या आणि मग करा म्हटलं स्वयंपाक. प्रसाद गिसाद कोण बनवत आहे व? गंगा बनवतो म्हणे ना आज गंगा, आज म्हणे गंगा बनवतो म्हणे. उद्या पाहिन तर मी बनवीन, मी बनवीन.
नाही, उद्या नको बनवजो. उद्या हे पोरं पेढ्याचे डब्बे आणणार आहे वाटते दोन तीन काहीतरी, तर उद्या प्रसादामध्ये पेढेच बनवणार आहे. आणि मग गंगा कुठे गेली हो? आलीच नाही गंगा. आणि माझी बहीण नाही दिसत बबिता.
होय हो तिकडं चंदा.
घे ना बाप्पा, राय उभी.
अहो तुझी बहीण आणि गंगा या दोघ्या मिळून शिरा बनवून राहिल्या आणि गंगाला काही बरोबर बनवता येत नाही म्हणते, तर हे गेली बबिता तिच्या घरी. येऊन राहिल्या, ते येऊन राहिल्या.
शिरा बनवण्याचं असं कोणतं मोठं अवघड काम आहे हो? लवकर तर होते शिरा. आ शिऱ्यासारखी गोष्ट बनवता नाहीत गंगाले. वा रे वा. मग तिला फक्त गाणेच म्हणता येते, बाकी स्वयंपाकात बस एक भजाई बरोबर काढता येते का नाही काढता येते काय माहित.
<laughs> भजे गिजे काढता येते ना हो तिले, भजे की काढता येते.
तुझी सासू तर तिथं गेली वा, चल ना तिथं जाऊ ना, उभं राहू ना त्याच्याजवळ, चल ये.
जाऊ दे ना जी, जाऊ दे ना. मी म्हणतो तुमची सून आपली ज्योतिताई कशा आहे? ज्योतिताई बरं गिरं आहे का ज्योतिताईले? काय कितवा महिना गिना चालू आहे?
आता जेमतेम तिसरा महिना चालू आहे बाई तिले, तिसरा महिना चालू आहे.
हो का? पाहिजा लक्ष गिक्ष ठेवत जा बरोबर. हा तिसरा महिना जास्तच लक्ष ठेवावं लागते बरं. हा 2 महिने तिसरा चौथा बस, मग नंतर काही टेन्शन नाही राहते एवढं. हा तिसरा महिनाच मोठा भारी राहते. तिसरा महिना थोडंसं तिले उचल खात नको करायला लावत जा ज्योतीले. ज्योती तशी ऐकतही नाही, नाही का जी?
आ आता काय सांगू बाई तुले. नाही ऐकते ऐकते ऐकते, ते निर्मला बाईचीच पोरगी आहे ना, ऐकते ऐकते.
हो का, ऐकते का? चांगली गोष्ट आहे मग ऐकते तर.
कधी येते रे तुझी आई? आ पिंट्या कधी येते? पिंकीची आई ना तुझी आई आरती कधी चालू होईल ना कधी नाही तर कधी करते चालू तर या बाया.
निर्मलाबाई मले का नाही आणि त्या दिवशी गैरसमज झालता व. हा मायवाला मला वाटलं का तूनच स्वयंपाक केला खरं आणि जवायनं केलता वाटते. नाही रोशनले बोलवलं नाही तर मला असं वाटलं तूनच नाही बोलवलं खरं. आता मग नंतर मला माहीत पडलं तुया काहीच नाही होतं बा म्हणून.
म्हणूनच मी बिचारे 2-3 दिवस झाले त्यासोबत बोलली नाही हो. आ आता मला काय माहीत हो बाई.
आता काय सांगावं बाप्पा, अहो पण तुमच्या दोघ्या मायलेकीचं काहीपर्यंत चालू राहीन हो असं चंदा? आ ते तुझी पोरगी माझ्यासोबत घरात वेगळी फुगते, तू माझ्यासोबत चार चौघीमध्ये बोलत नाही, टोमणे मारतं, असं कधीपर्यंत चालन वा? माय काही घेणं देणंही नाही होतं त्याच्यात तरी माझ्यासोबत. आता रोशनी तशीच बाई, आता त्या राणीने समजावलं म्हणून बरं आहे, आता तेव्हापासून बोलून राहिली काल रात्रीपासून ते, नाही तर ते तशीच 2-3 दिवस फुगून राहिली. आ तिनं बोलवायला पाहिजे नव्हतं का नाही, तू सांग बरं चंदा.
माया पोरांना 9 वाजेपर्यंत वाट पाहिली होती व, म्हणून मला बेकार वाटत होतं आणि म्हणून मग आणि मला रागही आलता बिचारे. आता मला का माहिती आहे त्याच्यात काहीच नाही आहे म्हणून. जाऊ दे ना, दे सोडून गोष्ट, आता काय त्या गोष्टीला घेऊन बसतं मग, दे सोडून, जाऊ दे. झालं, माय पोरी नाही मला समजावून सांगितलं, मी नाही तिले सांगितलं आणि मला माहीतही पडलं, माय पोराने सांगितलं बाई त्या दिवशी. मग बा जवाई भेटले होते वाटते रोशनले, तर मग माय पोरगं म्हणे आता काही कोणाला बोलू नको आणि हे नको करू म्हणे.
बरं आहे बाई, लवकर प्रकाश पडला तुमच्या दोघ्या मायलेकीमध्ये. हा डोक्यात नाही.
<laughs> जाऊ दे ना बाई निर्मला. <laughs>
ऐ सविते, जेवण झालं असेल तर दे बरं मला ताट वाढून दे बरं हो लवकर. हे काऊन अशी बोल बसून आहे रे दोडक्यावरून मार फुगून? काऊन वा, काय झालं? एवढी काऊन रागात बसली व?
काही नाही, हे तुमची सून सून कायची म्हणायची तिले, 1-1.5 महिन्यात तिले पाय ना कसं हकलतो तुम्ही. आणि याचेच आहे ते दोघे जण बाहेर गेले दर्शन दर्शन करेत तैचे गणपतीचं दर्शन म्हणे ना, आलेच नाही अजूनपर्यंत. किती वेळ होऊन गेला? हा 8 8:30 वाजून राहिले, 8:30 वाजले. लवकर येतो म्हणे आई म्हणे, मी लवकर लवकर येतो म्हणे, थोडे म्हणे मारियाल पाडत गेले दोघे जण आणि आले नाही अजूनपर्यंत. मी बी करत नाही, जाय तिकडं राहू दे तसंच.
असं असं गणपती पाहायला गेली का? मग तू काय बसली हो वाट पाहत? जाणं कर ना. आता ते पोरगी नव्हती तर काही करतच नव्हती तू. एखादी वेळेस केलं तर काय फरक पडते तर. जा कर लवकर. ते पोरगी तिकडून हिंड फिरून होऊन येन, अजून थकून बागून येन तिकडून. हा, जा ना, कर ना.
तुम्ही कोण तिच्याकडूनच भाग घेता व? हा नुसतं जावांपासून आली तावांपासून पाहून राहिली मी. हा नुसतं सुनेकडूनच भाग दे घेता तिच्याकडूनच. लय चांगली वाटते का तुम्हाला? लय गरीब वाटू राहिली. कायची गरीब आहे होते? गरीब असती तर काय असं राहिलं असतं? हा आली नसती का आतापर्यंत? हा घरची काही फिकर नाही, काही नाही तिले. मी काय मोल करीन नाही का कराले? त्याचंही बी करा, आपलंही करा, मी नाही करत.
आपण मला भूक लागली ना बा सविते, भूक लागली ना, जा ना कर ना, जाय कर, कर लवकर.
मी नाही करत म्हटलं ना, मी नाही करत. कायले करू मी? ते मस्त फिरन इकडं तिकडं. हा आणि मी काय काय स्वयंपाक करू का? मी नाही करत, करू द्या तिले येऊन करत बसन. पा आले दोघे जण नाग नागिन सारखे डोलत, पा कसे आले. ह्यो कोणता टाइम आहे रे? आता आले तुम्ही ताईचे, एवढा वेळ झाला तर. आ तू तर म्हणे लवकर येतो म्हणे हो राणे. आ ह्यो आहे का हो? आ 8:30 8:45 वाजून राहिले, तुमचा काही हो टाइम आहे का हो याचा? आ मी ना काही स्वयंपाक गिंपाक बनवला नाही, पहिलेच सांगून देतो मी.
आई, तुम्ही स्वयंपाक नाही बनवला? नाही बनवला का हो तुला?
पहा बरं हो, मी म्हणलं होतं ना तुम्हाला, आ काय स्वयंपाक बनवणारच नाही म्हणून. तुम्ही म्हणे नाही, माई आई बनवते. तुम्हाला म्हणलं लवकर चालाव घरी, लवकर चालाव घरी, स्वयंपाक बनवायचा आहे, स्वयंपाक बनवायचा आहे. तुम्ही म्हणे नाही, माय माय बनवते म्हणे, राहू दे म्हणे, थांब म्हणे थोडा वेळ, हा पाहू म्हणे. आणि पहा बरं आता बनवला तर नाही आहे ना स्वयंपाक. बसून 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 करू राहिले दोघे जण, कायची बाई तुमची?
काय नाही, काय नाही आई, काय नाही. आणि तू ना स्वयंपाक बनवून घ्यायला पाहिजे होतं. तिनं कणिक तर भिजवलीच होती, मग काय भाजी आणि पोळ्या होत्या बाकी, बनवून घ्यायला लागत होतं आजच्या दिवस. अरे चिरचार करून तर ठेवलं होतं म्हणते हो आई. हो आई.
मला शिकून राहिला का रे तू आता? आ करायचं असेल तर कर म्हणा, नाही करायचं असेल तर नको करू म्हणा, झोपतो आम्ही उपाशीच.
जाऊ दे बाई, तिच्या मागं लागू नको तू. हा राणी, जा कर बरं, कर बरं पटकन, मला भूक लागली.
हो बाबा, करतो करतो, लवकर करतो. तुम्हाला पहिलेच म्हणलं होतं लवकर चालाव घरी, लवकर चालाव घरी, तुम्ही ऐकलेच नाही माझ्या मतानं. हा सागरजी, तुम्हाला म्हणलं होतं ना मी ना. हा पहा बरं आता 8:45 वाजून राहिले, मलाही भूक लागली, तुम्हालाही भूक लागली. ते बाबा पाय बरं, हा बाबालाही भूक लागली, गोळ्या घ्या लागते. तर किती वेळचं तुम्ही तुमच्याच मतानं करता आणि मग मला बोलणे खा लागते. आता तुमची आई मलाच बोलून राहिली. सगळं चिरचार करून ठेवलं होतं मी ना. हा कणी काही भिजवली होती, फोडणी द्यायची होती आणि दोन चार पोळ्या टाकायच्या होत्या आणि भात एका इकडं भात तर होत होता. जाऊ दे आता करतो मी. तुम्ही माया मतानं ऐकत नाही आणि तुमची आई तुमच्या मतानं ऐकत नाही.
कर पटपट, मला भूक लागली, जा. आता मला काय माहीत आई करणार नाही म्हणून. आणि मला वाटलं करून घेईन बाई, एवढा उशीर झाला तर माझीच गलती झाली. जा जा कर बरं पटपट.
आई तुला करावं लागत होतं ना थोडंसं, तिनं चिरचार करून ठेवलं होतं, कणिक भिजून ठेवलं होतं. हा आता आम्ही फिरायला गेलो होते कधी कधी उशीर, आता थोडाफार झाला उशीर. ते म्हणे लय वेळची चालू चालाची चालाची सागरची. मीच म्हटलं आता माई करते म्हटलं, तू राहू दे म्हटलं, एवढ्या दिवसाबाद फिरायला आलो आपण तर माई करते म्हटलं. आता मला काय माहित तू करत नाही म्हणून.
आई बाबू करत होती, मी करत होती, पण माझे टोंगे एवढे दुखून राहिले का नाही काय सांगू. आता लय टोंगे दुखून राहिले मायवाले. तुला माझ्या साऱ्या गोष्टी खोट्याच वाटते. तू माझ्या नुसतं बायकोकडूनच बाकी तरी मायची तुला कदरच नाही रे.
त्या बहीण माय बी आत्ताच चांगली होती, आता लगेच लढायलाच लागली काय?
कोणाला मायवाली कदर नाही, कोणालाच कदर नाही. पोरग एकटं एक आहे लाईनाचं मोठं केलं, पण बायकोकडूनच भाग घेते. मी जाताना म्हणलं होतं ना रे तुला, माय टोंगे दुखते, तिला लवकर घेऊन ये जो. हा म्हणलं होतं ना तुले.
जाऊ दे, आली ना ते पोरगी, आता आली ना, करून राहिली ना ते पोरगी, मग चुपचाप बस, लढून काले राहिली, चुप बस मग आता.
आता मला काय माहित हो आई, तुझ्या टोंग्या दुखत आहे तू सांगितलं होतं मला, पण माझ्या लक्षात नाही राहिलं, लक्षात नाही राहिलं. सांगितलं काऊन नाही? गोळ्या गिळ्या घेऊन आलो असतो ना मी तिकडून मस्त, मग टुपकीप घेऊन आलो असतो टोंग्याले. काय झालं तुझ्या टोंग्याले, काय झालं रे?
नाही, तुझी बायको फरची नाही पुसता येत म्हणते त्या बायकोले. सकाळी पुसून दाखवली तिले चांगली कोरडी कोरडी फसली फरची, पण ते वाली का नाही तिनं मार वलसर वलसर नुसती मार पाणी होतं ते फरचीवर, घसरली मी, पडली तिथं, म्हणून माझ्या टोंगा दुखून राहिला.
आ राणीला फरची पुसता येत नाही का? हा ते तर चांगली फरची पुसते.
मला काय माहीत बाबू चांगली पुसते का नाही पुसत तर. हा तुलेच माहीत, मार वली वली करून ठेवली, फरची पुसायला लावली तर एक काम धड नाही करत तुझी बायको.
बरोबर, मी सांगतो तिले, सांगतो सांगतो.
कायले त्या दोघांमध्ये भांडणं लावत असतो? हा थोडी थोडी गोष्ट मार सांगून देतो त्याच्यापर्यंत. हा फरची पुसली नाही पुसली, एवढुल्या एवढुल्या गोष्टी सांगतो त्याच्या जवळ. हा हो, त्याच्या दोघात झगडे काऊन लावतो तू?
तुम्ही तुमचं काम करावा, तुम्ही चुपचाप बसा, माय म्हणतात नको पडत जात जाऊ तुम्ही, तुमचं काम करत जा तुम्ही. आणि चालले मंदा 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 मंदात हा.
तिच्या बहीण मावील तुले जे करायचं ना ते कर. हा कर, शेवटी तिच्या साथीला राय नाही तुले म्हातारपणीपर्यंत. कर बायको आहे च्या बहीण मावी हे.